की
अशी शपथ घेते की माझे संपूर्ण कुटुंब, गाव सव्वीस जानेवारी
माझे संपूर्ण कुटुंब, गाव सव्वीस जानेवारी दोन हजार सत्तावीस पर्यंत
दोन हजार सत्तावीस पर्यंत साक्षर करेल.
साक्षर करेल. मी स्वतः असाक्षर राहणार नाही
मी स्वतः असाक्षर राहणार नाही आणि इतरांना
आणि इतरांना असाक्षर राहू देणार नाही.
असाक्षर राहू देणार नाही.
मी माझ्या कुटुंबातील
मी माझ्या कुटुंबातील सदस्य, मित्र आणि समाजातील प्रत्येक व्यक्तीला वाचन, लेखन व संख्याज्ञान शिकण्यासाठी प्रयत्न करेन.
सदस्य, मित्र आणि समाजातील प्रत्येक व्यक्तीला वाचन, लेखन व संख्याज्ञान शिकण्यासाठी प्रयत्न करेन. मी किमान दोन असाक्षर व्यक्ती
मी किमान दोन असाक्षर व्यक्ती
साक्षर करण्यासाठी प्रचार प्रसार करीन.
साक्षर करण्यासाठी प्रचार प्रसार करीन.
मुलगा असो वा मुलगी,
मुलगा असो वा मुलगी, स्त्री असो वा पुरुष,
स्त्री असो वा पुरुष, सर्वांना समान शिक्षण मिळावे
सर्वांना समान शिक्षण मिळावे यासाठी मी प्रयत्नशील राहीन.
यासाठी मी प्रयत्नशील राहीन. राज्याचे शंभर टक्के साक्षरतेचे
राज्याचे शंभर टक्के साक्षरतेचे ध्येय गाठण्यासाठी मी माझे
ध्येय गाठण्यासाठी मी माझे सर्व सर्वतोपरी निरंतर योगदान देईन.
सर्वतोपरी निरंतर योगदान देईन.
मी स्वतः शिकेल आणि इतरांना शिकण्यास मदत करेन,
मी स्वतः शिकेन आणि इतरांना शिकण्यास मदत करेन, ज्यामुळे समाज प्रगती करू शकेल.
ज्यामुळे समाज प्रगती करू शकेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय उल्हास.
जय हिंद, जय महाराष्ट्र,
आजच्या गुटखा आणि धूम्रपान यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे. त्यामुळे मी व्यसनांपासून दूर राहण्याची शपथ घेत आहे. माझे घर आणि माझ्या आजूबाजूचा परिसर हा देखील तंबाखूमुक्त राहावा यासाठी मी प्रयत्न करणार आहे. ते पण लिहिते. हां. भारत शासनाचा तंबाखू नियंत्रण कायदा माझ्या परिसरात, कार्यस्थळी लागू करण्यासाठी मी तत्परतेने पुढाकार घेणार आहे. मी माझ्या वचनांचे पालन आजन्म करेन आणि माझा देश तंबाखूमुक्त करेन. जय हिंद. तंबाखू मतलब खल्लास.